राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
भारताचे चलन कोणते आहे?
रुपया.
भारत देशाचा राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
भारताचे मिसाईल मॅन कोणाला म्हणतात?
Doctor APJ Abdul Kalam.
Mahatma गांधीजींना लोक प्रेमाने काय म्हणत?
Bapu.
Sardar Sarovar प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
नर्मदा.
एका वर्षात किती महिने असतात?
12.
सूर्य कोणत्या दिशेला उगवतो?
पूर्व.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
महात्मा गांधीजींच्या आईचे नाव काय होते?
पुतलीबाई.
हॉकी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे?
माझी
रुपया हे चलन कोणत्या देशाचे आहे?
भारत.
आठवड्याचे किती दिवस असतात? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
आदिवासीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो?
नंदुरबार जिल्हा.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे?
जनगण मन.
तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
नंदुरबार जिल्हा.
ते
भारत.
भारत.
बालदिन केव्हा साजरा केला जातो?
14 नोव्हेंबर.
14 नोव्हेंबर.
आपल्या देशाचे नाव काय बेटा?
भारत.
भारत.
भारताची राष्ट्रीय नदी कुठली आहे?
गंगा.
आपल्या महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे?
नागपूर.
भारताचे राष्ट्रीय फळ कुठले?
आंबा.
आणि महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव काय होते?
मोहनदास करमचंद गांधी.